बहुजन विकास आघाडीचे स्थायी समिती माजी सभापती प्रशांत राऊत यांच्यावर हल्ला करून मारहाण करण्यात आली असल्याची घटना शुक्रवारी रात्री 11:30च्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार विरारमधील मनवेलपाडा परिसरात राहत असलेल्या इमारतीखाली फोन करून प्रशांत राऊत यांना बोलविण्यात आले. त्यानंतर 20 ते 25 जणांच्या टोलीने प्रशांत राऊत यांना मारहाण केली. किरकोळ कारणामुळे ही मारहाण झाली असल्याचे सांगण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे एकाच पक्षातील म्हणजे बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ही मारहाण केली आहे. बविआच्या माजी नगरसेवकाचा पती रमाकांत उर्फ सोन्या पाटील व त्याच्या साथीदारांनी हा हल्ला केला आहे. मारहाणीचा हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या प्रकरणी विरार पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहे.